यावर्षी सोयाबीन पिकावर Humani या किडीचा प्रादुर्भाव झाल्याच्या बातम्या महाराष्ट्रातून येत आहेत. या हुमणीला काही भागात उन्नी म्हटलं जातं, काही भागामध्ये उकरी पण म्हटलं जातं आणि इंग्रजीमध्ये त्याला White grub असं पण म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे की यावर्षी मे महिन्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला. लवकर पाऊस झाल्यामुळं यावर्षी ही जी कीड आहे Humani, ही पण लवकर ॲक्टिव्ह झाली. ही जी कीड आहे हिला हिडन एनिमी म्हटलं जातं, कारण ही जी कीड आहे जमिनीमध्ये राहत असल्यामुळं ही डोळ्याने दिसत नाही. नुकसान झाल्यानंतरच या हुमणीचा प्रादुर्भाव झालं असं लक्षात येतं. ही बहुभक्षी कीड आहे, फक्त सोयाबीनवरच येत नाही. हळद असेल, अद्रक असेल, ऊस असेल, केळी असेल, कापूस, तूर अशा अनेक पिकावर हुमणीचा प्रादुर्भाव झाल्याचं दिसून येतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामधील या किडीचं जैविक पद्धतीनं कसं व्यवस्थापन करायचं याचीच माहिती घेणार आहोत. ही जी जैविक पद्धत आहे ही सोयाबीनबरोबरच इतर पिकांना पण लागू पडते. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या किडीचा प्रादुर्भाव का वाढतो हे शेतकऱ्यांनी आधी समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळेस पावसाची मोठी उघाड असते त्यावेळेसच ही कीड ॲक्टिव्ह होते. यावर्षी लवकर पाऊस झाल्यामुळं मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये पेरण्या आटपून गेल्या. जुलैच्या पहिल्या आठवड्यानंतर मोठा पाऊस असा झालाच नाही. काही भागामध्ये जो पडला तोही रिमझिम. आणि ही मोठी उघाड झाल्यामुळं आपल्याला सोयाबीनबरोबरच इतर पिकावर या किडीचा हल्ला दिसून आलेला आहे. ही जमिनीत राहते कीड आणि पिकाची मुळं कुरतडत राहते, म्हणजे खात राहते. तुम्ही जर जवळून निरीक्षण केलं, तिचं जे केसरी डोकं असतं तिला जर तोंडामध्ये तुम्ही जर काडी घातली तर करवतीसारखे तिचे दात असतात. कीटकशास्त्रीय भाषेमध्ये मॅन्डिबल्स म्हणतात. भारी जमिनीपेक्षा हलक्या जमिनीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव जास्त आल्याचं दिसून येतं, कारण मुळं जे आहेत ते थोडी उथळ असतात. आता हिचं व्यवस्थापन कसं करायचं हे पण शेतकऱ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. या व्यवस्थापन पद्धतीमध्ये अनेक पद्धती आहेत. मशागतीय पद्धत आहे, यांत्रिकी पद्धत आहे, जैविक पद्धत आहे किंवा रासायनिक कीटकनाशकामार्फतसुद्धा याची नियंत्रण किंवा व्यवस्थापन करता येतं. आणि इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापनाद्वारे सुद्धा याचं व्यवस्थापन केलं जातं. सर्वात चांगली पद्धत जी आहे ती IPM आहे, म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापन. परंतु आता ही वेळ निघून गेल्यामुळं आपल्याला आता IPM राबवता येणार नाही. शेतकरी प्रामुख्यानं दोन गोष्टीवर जास्त भर देतात, ते म्हणजे रासायनिक कीटकनाशकाचा वापर करणे किंवा जैविकचा वापर करणे आणि हुमणीचं नियंत्रण करणे. या दोन पद्धतीमध्ये रासायनिक कीटकनाशकाद्वारे या हुमणीचं नियंत्रण करण्यामागे शेतकऱ्यांचा कल असतो. परंतु ह्या रासायनिक कीटकनाशकापेक्षा जैविक पद्धत ही फार चांगली आहे, परंतु शेतकऱ्यामध्ये त्याचा अवेअरनेस नसल्यामुळं शेतकरी फक्त रासायनिक कीटकनाशकामागंच धावत असल्याचं दिसून येतं. रासायनिक कीटकनाशकामार्फत लवकर कंट्रोल होतं हे मान्य आहे. आता ऊस पट्ट्यामधले शेतकरी काय म्हणतात की आम्ही हमला सोडलं, डेंटासू सोडलं, लॅन्सेंटा सोडलं, डेसिस सोडलं, परंतु काही कालावधीसाठीच हुमणीचं नियंत्रण झालं, पुन्हा आणखी Humani आम्हाला दिसायला लागली. म्हणजे परमनंट इलाज या पद्धतीमधून होत नाही आणि वारंवार ह्या कीटकनाशकाचा वापर करावा लागल्यामुळं खर्च पण वाढतो. हे कीटकनाशक हुमणीपर्यंत पोचलं तरच ती Humani मरते, नाही पोचलं तर वासाने ती आणखी जमिनीमध्ये खोल जाते आणि ते कीटकनाशकाचा अंश संपल्यानंतर पुन्हा सक्रिय होते आणि पुन्हा आपल्याला ती जमिनीमध्ये मुळं कुरतडताना दिसून येते. ही जी रासायनिक कीटकनाशकं आहेत ही आळवणीद्वारे दिली जात असतात आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं, त्यामुळे जमिनीमधले जे उपयुक्त जीवाणू बुरशी असतात, जे उपयुक्त जीव असतात त्याला थोडं हे हानिकारक असतं. शेतकऱ्यांनी जैविक पद्धतीनंच या हुमणीचं नियंत्रण का केलं पाहिजे याची माहिती आपण पाहू. तर ही जी पद्धत आहे ही फार कमी खर्चिक आहे रासायनिक कीटकनाशकापेक्षा. हिचा जो इफेक्ट आहे, ह्याचा जो परिणाम आहे हा जास्त दिवस टिकून राहतो, म्हणजे लाँग लास्टिंग पिरियडसाठी, म्हणजे मोठ्या कालावधीसाठी हुमणीचं नियंत्रण होतं. जमिनीमध्ये ही जी बुरशी आहे, उपयुक्त बुरशी, तिची मोठ्या प्रमाणात वाढ पण होत असल्यामुळं, मल्टिप्लाय होत असल्यामुळं तिचे जे अंश आहेत ते जमिनीमध्ये जास्त काळ टिकून राहतात. आणि जे शेतकरी प्रिव्हेंटिव्ह म्हणजे कीड यायच्या अगोदरच जैविकचा जर वापर केला त्यांच्या शेतामध्ये Humani येतच नाही. डॉक्टर दिगंबर पटायत हे जे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे, हे हिंगोली जिल्ह्यामध्ये गेले होते. तिथं हळद हे प्रमुख पीक आहे. तिथे एक शेतकरी त्यांना असा भेटला की गेल्या 2 वर्षापासून ते हळदीला मेटाराझिम हे जैविक देतात, त्यामुळे त्यांच्या हळदीमध्ये अजिबात उन्नी नाही, परंतु बाजूच्या शेतकऱ्यामध्ये हळदीमध्ये उन्नी असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळं प्रिव्हेंटिव्ह मेजर करणं कधीही चांगलं. हे जे जैविक आहेत हे मनुष्याला किंवा इतर जीवांना बिलकुल हानिकारक नाही, ते फक्त उन्नीवरच म्हणजे हुमणीवरच अटॅक करतात. मी तुम्हाला 2 जैविकाची नावं सांगणार आहे की जी हुमणीचं उत्तम प्रकारे नियंत्रण करतात किंवा व्यवस्थापन करतात. त्यातला नंबर 1 आहे Metarhizium anisopliae. हे द्रावण स्वरूपात पण मिळतं किंवा पावडर स्वरूपात पण मिळतं. तर हे बुरशीजन्य कीटकनाशक आहे. ही जी उपयुक्त बुरशी आहे Metarhizium anisopliae, ही कीटकनाशकाचं काम करते उन्नीवर, तिला मारून टाकते. आणि तिची जर आपण आळवणी केली, आळवणीचे जे प्रमाण आहे म्हणजे 10 लिटर पाण्यामध्ये 50 ग्राम ही पावडर टाकायची किंवा हे द्रावण टाकायचं आणि जिथं प्रादुर्भाव झालेला आहे त्या पिकाच्या खोडाभोवती पंपाचं नोझल काढून आळवणी करायची, म्हणजे धार सोडायची. म्हणजे हे धार सोडल्यामुळे काय होईल की ही जी बुरशी आहे, उपयुक्त बुरशी, ती जमिनीमध्ये मुरेल आणि त्या आळीपर्यंत पोचेल. ज्यांच्याकडे ड्रीप आहे, ज्या पिकांना ड्रीप बसवलं असतं त्या ड्रीपद्वारे सुद्धा तुम्हाला या बुरशीची आळवणी करता येते. आता समजा आळवणी तुम्हाला शक्य झालं नाही तर तुमचं शेणखत असेल, गांडूळ खत असेल, त्याच्यामध्ये 1:10 या प्रमाणात म्हणजे 4 किलो मेटाराझिमची पावडर आहे किंवा द्रावण आहे ते शेणखतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये मिसळायचं आणि ते असं जिथं प्रादुर्भाव झालेला आहे त्या पिकाच्या ओळीमध्ये हे खत टाकून द्यायचं. जमिनीतल्या ओलाव्यानं ही बुरशी तिथं वाढायला सुरुवात होते. फारच प्रादुर्भाव झाला आहे तर तुम्ही 4च्या ऐवजी 4 ते 8 किलो प्रति एकर प्रमाणे सुद्धा हे मेटाराझिमची जी बुरशी आहे ती जमिनीमध्ये आळवणी करू शकता किंवा खताबरोबर देऊ शकता. म्हणजे जास्त दिली तरी याचा विपरीत परिणाम होत आहे, जो की कीटकनाशकामुळे होतो रासायनिक. तर किती दिलं तरी त्याच्यामध्ये उलटं फायदेशीरच आहे हे. आणि आता ही बुरशी हुमणीच्या अळीचं नियंत्रण कसे करते ते आपण पाहू. ही जी मेटाराझिम बुरशी आहे ती कॉन्टॅक्ट पॉयझन आहे, स्पर्शजन्य विषाचं काम ही करते आणि ही फार झपाट्याने वाढते, म्हणजे अग्रेसिव्ह फंगस आहे हे. या बुरशीचे जे बीज आहेत त्याला इंग्रजीमध्ये स्पोर्स म्हणतो, ते जेव्हा या अळीच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात त्यावेळेस ते तिथं रुजतात आणि त्या बीजामार्फत वेगवेगळ्या त्या बुरशीच्या ज्या फांद्या आहेत त्याला इंग्रजीमध्ये मायसेलियम आहेत त्या अळीमध्ये घुसतात. तिच्या ज्या त्वचेमध्ये ज्या ओपनिंग असतात, ते छिद्र असतात, त्यामधून ते घुसतात आणि ह्या अळीमधलं जे रक्त आहे त्या रक्तावर ही जी बुरशी आहे ती उपजीविका करते. ते आत घुसल्यामुळं 72 तासामध्येच ही जी हुमणीची अळी आहे ती खायचं सोडून साधारणतः 8 दिवसामध्ये ही अळी मरून जाते.
आणि
मरताना काय होतं, ती हळूहळू काळी पडू लागते, म्हणजे सडते ते, त्याच्यातून काही पाणी बाहेर पडू शकतं. त्यानंतर ती फुटते पण, आणि फुटल्यानंतर परत ही जी बुरशी आहे जी वाढलेली असते त्या अळीच्या शरीरामध्ये, तिचं मल्टिप्लेक्शन झालेलं असतं, ती परत जमिनीवर येते आणि आणखी म्हणजे जमिनीमध्ये तिचा पसरू लागते. ही जी मेटारायझिम बुरशी आहे ही कुठं मिळते? जैविकबाबत बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही, त्यामुळे बऱ्याचदा ते दुकानामध्ये सुद्धा मिळत नाही किंवा जास्त कंपन्या त्याचं प्रोडक्शन करत नाहीत. की ही जी आपली 4 कृषी विद्यापीठं आहेत महाराष्ट्रातली, परभणी, अकोला, राहुरी, दापोली, या सर्व कृषी विद्यापीठामध्ये हिचं प्रोडक्शन केलं जातं. हे फार खात्रीशीर असं प्रोडक्शन आहे, उत्पादन आहे. या विद्यापीठाबरोबर त्यांची जी संशोधन केंद्र आहेत, जे KVK आहेत, इथं पण तिचं उत्पादन केलं जातं. तिथूनच शेतकऱ्यांनी पहिला प्रेफरन्स मेटारायझिम खरेदीसाठी करावा आणि तिथं चांगल्या गुणवत्तेची बुरशी तर मिळतेच, परंतु तिची जी किंमत आहे ती फार कमी आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांची जी मेटारायझिम बुरशी आहे, एका लिटरची किंमत फक्त 210 रुपये आहे.
इतर कंपन्याची बाजारामध्ये घ्यायला गेले तर 500 रुपये, कुणाची 600 रुपये एका लिटरची किंमत आहे आणि त्यामध्ये पण आणखी खात्रीशीरपणा किती आहे हा मोठा प्रश्न आहे. आता दुसरं जे जैविक आहे ती आहे Epn, इंग्रजीमधला शब्द आहे हा शॉर्ट फॉर्म. त्याचं लॉंग फॉर्म जे आहे Entomopathogenic निमॅटोड. याची पण आपल्याला आळवणी करता येते पंपाद्वारे किंवा ड्रीपद्वारे सोडता येतं आणि एका एकरसाठी साधारणतः 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर हे जे द्रावण आहे किंवा ही जी पावडर आहे त्याची तुम्हाला आळवणी करता येईल. हा जो निमॅटोड आहे हा निमॅटोड अळीला रोगग्रस्त करतो. निमॅटोडाचा आपण मराठीमध्ये सूत्रकृमी असं सुद्धा म्हणतो आणि ही जी सूत्रकृमी आहे ती हुमणीच्या अळीला रोगग्रस्त करते आणि Humani मरून जाते. जे फायदेशीर निमॅटोड आहेत, सूत्रकृमी आहेत, ते इतर जीवांना किंवा मानवाला हानिकारक नाहीत, परंतु या हुमणीच्या अळीला हानिकारक आहे. या निमॅटोडच्या आतड्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचे जीवाणू असतात, म्हणजे बॅक्टेरिया असतात आणि सहजीवी पद्धतीनं त्यांचा जीवनक्रम चालू असतो. हा जो निमॅटोड आहे तो डोळ्याने दिसत नाही आणि जमिनीमध्ये ओलावा असेल तर तो हुमणीची अळी शोधत राहतो आणि शोधल्यानंतर तिची जी नॅचरल ओपनिंग आहेत, म्हणजे जे तिचं तोंड आहे किंवा त्वचेवरले जे छिद्र आहेत त्याच्यामधून आत घुसतो आणि आत घुसल्यानंतर त्याच्या आतड्यामधले जे बॅक्टेरिया आहेत ते अळीच्या पोटामध्ये सोडतो. हे जे बॅक्टेरिया आहेत त्या अळीला खात राहतात आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन म्हणजे त्याची वाढ जी आहे ते फार झपाट्याने बॅक्टेरियाची होते आणि त्यामुळं हुमणीची अळी आहे ती 24 ते 48 तासातच मरून जाते आणि हळूहळू ती लाल पडते आणि लाल पडून ती पुन्हा सडते आणि परत जमिनीमध्ये सडल्यानंतर अळीच्या शरीरातले जे निमॅटोड आहेत आणि जे बॅक्टेरिया आहेत ते जमिनीवर पडतात आणि परत पुन्हा आणखी दुसऱ्या अळीच्या शोधात ते निमॅटोड जातात. आणि हे जे निमॅटोड आहेत त्या निमॅटोडचं जे अन्न आहे ते हे जे अळीमध्ये वाढलेले बॅक्टेरिया त्याचबरोबर अळीच्या पेशी हे आहे. आता हे मिळतं कुठं? जी उपलब्धता आहे ती फार कमी आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे ही फार नावाजलेली संस्था आहे. ही संस्था पण याचं उत्पादन करते आणि फार खात्रीशीर असं हे त्यांचं उत्पादन आहे. त्याची जी किंमत आहे प्रति लिटर फक्त 525 रुपये लिटर आहे आणि एका एकरला एकच लागतं. ऊसासारखं पीक असेल तर दोनदा त्याची आळवणी करावी लागते, त्यामुळे त्याला 2 लिटर लागतं, परंतु सोयाबीनला किंवा इतर पिकांना ते 1 लिटरच लागेल. हे जे उत्पादन आहे ते द्रावण स्वरूपात मिळतं. महाराष्ट्रामध्ये पाचोऱ्याला म्हणजे जळगाव जिल्ह्यामधले जी निर्मल सीड आहे ती पण या EPNचं उत्पादन करते आणि स्निपर या व्यापारी नावानं ती मार्केटमध्ये विकत असते. ऑनलाईन किंमत जर तुम्ही पाहिली तर तिची किंमत जी आहे ती रुपये 390 प्रति 500 ग्राम म्हणजे अर्धा किलोची त्याची किंमत आहे. त्यांचं पावडर स्वरूपात त्यांचं उत्पादन आहे वेटेबल पावडर स्वरूपात. हे जे ॲप्लिकेशन आहे त्यांचं, म्हणजे जे शेणखत आहे गांडूळ खतामध्ये मिसळून प्रति एकरी 4 किलोचा डोस त्यांनी सांगितलेला आहे. या दोन्ही उत्पादनांचा, ह्या दोन्ही जैविकांचा वापर करताना सर्वात महत्त्वाचे दोन तीन मुद्दे आहेत. पहिला कोणता आहे की ही जी जैविक आहेत तिचा वापर करताना जमिनीमध्ये ओल असणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय त्यांचं मल्टिप्लिकेशन किंवा त्यांची जी मुवमेंट आहे ती होऊ शकत नाही. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की याची आळवणी करण्याच्या पूर्वी 8 दिवस किंवा आळवणीच्या नंतर 8 दिवस कुठलंही तुम्हाला रासायनिक कीटकनाशक त्या पिकावर फवारता येणार नाही किंवा त्याची आळवणी करता येणार नाही. आणि याची जी आळवणी आहे तिचं टायमिंगसुद्धा फार महत्त्वाचं आहे. एक तर तुम्ही सकाळी करा किंवा सायंकाळी करा. आणि सगळ्यात बेस्ट जो पिरियड आहे तो दुपारी 4च्या नंतर जर आळवणी केली तर त्यांना रात्रीचा जो थंडावा आहे, आर्द्रता मिळते आणि ही दोन्ही जैविक जमिनीमध्ये चांगली मिसळली जातात, त्याची वाढ फास्ट होते. आणि ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा असतो, आर्द्रता असते, ढगाळ वातावरण असतं, त्यावेळेस या जैविकाचं मल्टिप्लिकेशन म्हणजे त्याची जी वाढ आहे ती फार झपाट्यानं होते आणि त्यामुळे आपल्याला चांगले बेस्ट रिझल्ट मिळण्यास मदत मिळते. आणि शेवटचं, खूपच जास्त प्रादुर्भाव या Humani अळीचा झालेला आहे. म्हणजे अळी फार मोठी झालेली आहे, अंगठ्याच्या साईजची झालेली आहे, हाताचा अंगठा जो असतो त्याच्या साईजची झालेली आहे. तर त्यावेळेस या जैविकानं लवकर मरणार नाही, ते तिला वेळ लागेल. तर त्यावेळेस शास्त्रज्ञ असं सांगतात की तिथं तुम्ही केमिकल म्हणजे रासायनिक कीटकनाशकाची आळवणी करा, म्हणजे ह्या मोठ्या अळ्या तिथं मरतील आणि त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी तुम्ही या जैविकाची आळवणी जर केली तर निश्चित तुम्हाला या हुमणीच्या अळीचं नियंत्रण करता येईल.